यानंतर पुढच्या पुरस्काराच्या दिशेने आपण जातो आहोत पुढे. अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार 2024. साहित्य आणि निर्मिती क्षेत्रातील या महत्त्वाच्या पुरस्काराबरोबरच मराठी भाषा विभागाच्या अधीनस्थ कार्यरत असलेल्या राज्य मराठी विकास संस्थेतर्फे सन 2016 पासून मराठी भाषेचा सर्वांगीण विकास करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. सन 2024 सालच्या या पुरस्कारासाठी अहिराणी बोलीचे अभ्यासक डॉक्टर रमेश सीताराम सूर्यवंशी यांची निवड करण्यात आलेली आहे. या पुरस्काराचं स्वरूप आहे रुपये 2 लक्ष रोख, मानचिन्ह आणि मानपत्र. त्यांच्या वाङ्मयीन कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेणारी पाहूयात ही ध्वनिचित्रफीत.
माननीय डॉक्टर रमेश सूर्यवंशी प्राध्यापक, साहित्यिक, शेतकरी आणि समाज सुधारक असा आपल्या व्यक्तिमत्वाचा अनोखा प्रवास आहे. खरं तर आपला मूळ पिंड संशोधकाचा. अजिंठा डोंगर, गौताळा अभयारण्यात भ्रमंती करत असताना आपल्याला बोलीभाषा संशोधनाची प्रेरणा मिळाली. खानदेशातील कृषक जीवन शब्दावलीचे भाषा वैज्ञानिक अध्ययन 2 खंड, अजिंठा डोंगर परिसरातील भिल्लांच्या बोलीचे वैज्ञानिक अध्ययन, ठाकरांचे सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन याविषयी आपण संशोधनात्मक प्रबंध सादर केले. बोली म्हणी अहिराणी जशी दहीमान लोणी, खानदेशी बोली भाषेला आपण प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. अहिराणी भाषा वैज्ञानिक अभ्यास, अहिराणी शब्दकोश, वाक्प्रचार, बोली सुलभ व्याकरण याबरोबरच खानदेशातील कृषक जीवन सचित्रकोश, खानदेशातील म्हणी अशी विविध पुस्तकं, प्रमाण मराठी भाषा आणि लोकसाहित्यावर आधारित पुस्तकं, आदिवासी जीवन व बोली, अजिंठ्यातील पर्यटन, शरणागत कादंबरी आणि प्रांजल ही आत्मनिवेदनात्मक कादंबरी अशी सुमारे 20 पुस्तकांची संपदा आपल्या नावावर आहे. अहिराणीसह गोंडी, परदेशी, घिसाडी, भिल्लांची, आदिवासी ठाकरांची, मेळघाटातल्या गवळ्यांची बोली यावर आपण संशोधन केलं आहे. या सर्व कार्याबद्दल आपल्याला 2024 सालासाठीचा डॉक्टर अशोक रा. केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार प्रदान करून सन्मानित करीत आहोत.
पुरस्कार स्वीकारण्यासाठी मी डॉक्टर रमेश सीताराम सूर्यवंशी आपणास विनंती करते, आपण पुढे यावं आणि आपल्या पुरस्काराचा स्वीकार करावा. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे हा पुरस्कार दिला जातो आहे. अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 डॉक्टर रमेश सीताराम सूर्यवंशी, मनःपूर्वक अभिनंदन.
जोरदार टाळ्या आपण वाजवूया आणि अभिनंदन करूया आपल्या मान्यवर साहित्यिकांचं. यानंतर.